बाबासाहेब आंबेडकरांनी संघाबद्दल असं कधीही काहीही म्हटलेलं नव्हतं. ही वावडी संघाने उठवलेली आहे आणि ही सावरकरांची जी लाट आली होती आपल्या देशामध्ये मधल्या काळामध्ये, त्या काळामध्ये ते निघाली होती. Savarkar आंबेडकर, Savarkar Golwalkar, Savarkar Hedgewar असं काहीतरी कॉम्बिनेशन करून दलित समाजाला, बहुजन समाजाला संघाकडे आकृष्ट करण्याचं काम या निमित्ताने त्यांनी चालू केलं होतं. पण ते खोटं होतं असं बाबासाहेब कधी म्हणाल्याचं नाही. आणि बाबासाहेबांच्या चरित्रामध्ये या संबंधी एक शब्दही लिहिलेला नाही. तेव्हा हे कसं सांगतात हे त्यांचं त्यांनाच माहिती आहे. आणि संघ असा खोडसाळपणा करत असतो नेहमी.
काय आंबेडकरांना काय वाटायचं नेमकं, कशा भावना होत्या त्याच्या संघाबद्दलच्या?
हे संघाच्या विरोधातच होते बाबासाहेब आंबेडकर, नेहमीच संघाच्या विरोधात होते. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी हे जे नागपूर धम्मदीक्षा केंद्र, हे धम्मदीक्षेचं स्थळ निवडलेलं होतं, ते नागपूर निवडलेलं होतं आणि नागपूरला संघाचं प्रमुख ऑफिस होतं, ही गोष्ट लक्षात ठेवा.
मला त्याचं नाव टाकून दे मी.
त्यामुळे बाबासाहेब पूर्णपणे संघाच्या विरोधात होते. कधीही संघाच्या बद्दल ते चांगलं बोललेले नाहीत. सावरकरांच्या बद्दल तर अजिबात चांगलं बोललेले नाहीत. आणि Golvarkar आणि Hedgewaरांच्या बद्दल बोलण्याचं काही कारणच त्यांना नव्हतं, कारण ते काय तेवढे मोठे पुढारी नव्हते त्यावेळी. पण Savarkar त्यावेळी मोठे पुढारी होते. त्यावेळी सावरकरांच्या संबंधी आंबेडकर भरपूर बोललेले आहेत आणि सावरकरांनी आंबेडकरांच्यावर सुद्धा भरपूर हल्ले केलेले आहेत. या सगळ्या गोष्टी मी माझ्या हिंदू मुस्लिम प्रश्न आणि सावरकरांचा हिंदू राष्ट्रवाद नावाचा जो पाचशे पानांचा ग्रंथ आहे त्या ग्रंथामध्ये सगळ्या गोष्टी स्पष्टपणानं सांगितलेल्या आहेत.
बर. अ, दुसरा प्रश्न आहे हा, Mahatma Gandhi आणि संघ हा नाता कसं कसं होतं?
हे विरोधी होतं संघाचं आणि Mahatma Gandhi चं कधी पटलं नाही. जर ते पटलं असतं तर नथुराम गोडसे हा संघाचा स्वयंसेवक होता. नथुराम गोडसेने ज्याने गांधींचा खून केला तो नथुराम गोडसे <clears throat> राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक होता. त्यामुळे त्यांचे संबंध चांगले असण्याचं काही कारण नाही. विशेषतः ज्यावेळी फाळणी झाली आणि तिकडून पाकिस्तानातून जेव्हा विस्थापित झालेले हिंदू भारतात यायला लागले आणि दिल्लीत आले, त्यावेळी Golvarkar हे दिल्लीत जाऊन राहिले आणि Gandhi बंके कॉलनीमध्ये जाऊन राहिले आणि तिथल्या लोकांना त्यांनी आसरा दिलेला होता. तेव्हा Savarkar आणि त्यावेळी Golvarkar यांनी असं सांगितलेलं होतं की आम्ही काँग्रेसचा एकही नेता जिवंत ठेवणार नाही, मग तो नेहरू असो, पटेल असो किंवा Gandhi असो, कारण आमचं हिंदुत्ववाद आहे. हा देश जर हिंदू राष्ट्र बनला नाही तर आम्ही या देशामध्ये इतर धर्माचं राज्य येऊ देणार नाही. हे स्पष्टपणानं गोळवलकरांनी सांगितलं. आणि हे मी माझ्या आता जे मा माझा ग्रंथ आलेला आहे Mahatma Gandhi पराभूत राजकारणी आणि विजय महात्मा, हे त्याचं मराठी टायटल आहे आणि इंग्रजीत तो ग्रंथ आहे. मुळात त्याचं नाव आहे Mahatma Gandhi a defeated politician and victorious Mahatma.
Okay. गांधीजींनी संघाच्या शाखेला भेट दिली होती. त्यांनी डॉक्टर Hedgewar आंची यांचं कौतुक सुद्धा केलं होतं. संघा संघाने तोडलेले जातीचे उदंड पाहून गांधीजींनी आनंद झाला होता असा अनेक ठिकाणी उल्लेख आहे.
हे सगळं खोटं आहे, हे सगळं खोटं आहे, सगळं हा सगळा प्रचार आहे, संघाचा प्रचार आहे आणि संघाच्या खोट्या प्रचाराला बळी पडणं ही सगळ्यात सोपी गोष्ट आहे आपल्या देशामध्ये. तेव्हा कधीच Gandhi असं म्हणाले नाही आणि गांधींनी कधी असं म्हटल्याचं मला माहिती नाही. गांधीच्या चरित्रात कुठे ते नाही, आंबेडकरांच्या चरित्रात कुठे ते नाही, कुठेच नाही.
म्हणजे हे जे उल्लेख आहे ठिकठिकाणी असं सांगतात की गांधीजींनी संघाला भेट दिली, त्याच्यानंतर Hedgewar आंचं कौतुक त्यांनी केलेलं आहे.
ते नाही, भेट दिली असेल, भेट दिली असेल, पण संघाचं तोंड भरून कौतुक केलं आणि सगळ्या गोष्टी त्यांनी खूप चांगल्या आहेत असं सांगितलं, असं कधी झालं नाही. तसं जर झालं असतं तर नथुराम गोडसेनी गांधीचा खून करायचं काही कारण होतं का? काहीच कारण नव्हतं.
संघाने ज्या पद्धतीने जे जातीचे सगळे उदंड होते ते तोडून पलीकडं जाऊन त्याचा देखील कौतुक गांधीजींनी केलं असा उल्लेख आहे.
नाही कुठे. अरे संघाने कधी जाती जाती व्यवस्थेच्या विरोधात आंदोलन केलं? बाबासाहेब आंबेडकर जाती संस्थेच्या विरोधी आंदोलन करत होते. संघ कधी काळाराम मंदिर सत्याग्रहात सामील झाला होता? संघ कधी इकडे महाडच्या चौदा तळ्याच्या कार्यक्रमात सहभागी झाला होता? संघ कधी आंबेडकरांनी बाकीच्या सगळ्या गोष्टी केल्या?
उलट बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना लिहिली त्यावेळी संघाचं पहिलं पत्रक आलं आणि संघाने बाबासाहेबांचा पुतळा जाळला आणि सांगितलं की या राज्यघटनेत भारताचं काहीही नाही. उलट ही राज्यघटना पाश्चात्य देशातून अनेक देशातली तत्व एकत्र आणून विणलेली एक गोधडी आहे असं असं संघ मानित होता.
संघाचं स्वातंत्र्यात स्वातंत्र्य चळवळीत योगदानाबद्दल तुम्हाला काय वाटतं, काय सांगा?
अरे संघाचा स्वा स्वातंत्र्य चळवळीत योगदान असायचं काही कारणच नाही, कारण सगळे हिंदुत्ववादी हे आपल्या ब्रिटिश सरकारच्या बरोबर होते सगळे. Savarkar ब्रिटिश सरकारच्या बाजूने होते शेवटपर्यंत. एकोणीसशे सदुतीसला सदोतीसला ते हिंदू महासभेचे अध्यक्ष झाले आणि तेव्हापासून सावरकरांनी हे काँग्रेसला विरोध करता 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 असा एक विचार केला की या देशामध्ये Secularism येता कामा नये आणि बाबासाहेबांचे पुतळे जाळले. आणि खरं म्हणजे त्यावेळी बाबासाहेबांना विरोध करण्यासाठी पुरुष पुढे आले नाहीत तर स्त्रिया पुढे आल्या. म्हणजे त्यांनी बायकांना पुढे केलं आणि सांगितलं की बाबासाहेबांना विरोध करा. आणि तुम्हाला माहिती असेल की बाबासाहेबांनी हिंदू कोड बिलामध्ये भारतीय स्त्रियांना पहिल्यांदा हक्क दिले होते मालमत्तेचे, परंतु केवळ धर्माभिमानी म्हणून त्यांनी ही सगळी कृत्य करायचं ठरवलं होतं आणि ती चूक होतं.
बरेच ठिकाणी असे संदर्भ दिले जातात की संघाचं स्वातंत्र्य या चळवळीमध्ये मोठं योगदान आहे, त्यांचं सुद्धा योगदान राहिलेलं आहे.
<laughs> कुठल्या पुस्तकात आहे? आता कुठं आहे? आता कुठं उल्लेख नाही. स्वातंत्र्य चळवळीमध्ये त्यांचं योगदान असण्याचं कारणच नव्हतं. याचं कारण त्यांना हिंदू आणि मुसलमान असे दोन भिन्न राष्ट्र पाहिजे होते, कारण द्विराष्ट्रवादाचा पहिला पुरस्कार हा सावरकरांनी केला होता आणि नंतर जिनांनी केला. हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. तेव्हा संघाचा कधीही स्वातंत्र्य आंदोलनात सहभाग नव्हता.
चालेल, thank you.
चलो.